मंडळी, तुम्हाला माहिती आहे का नंदी महाराज भगवान शिवासमोरच का बसतात? तर त्यामागे दोन कथा नंदीबद्दल सांगितल्या जातात. पहिली कथा शिलाद मुनींची आणि दुसरी कथा आहे समुद्र मंथनाची. शिलाद मुनी आजन्म ब्रह्मचर्याचे पालन करत होते, किंतु एक वेळेस त्यांना अचानक मनात विचार आले की ह्यामुळे माझे वंश राहणारच नाही, म्हणून त्यांनी इंद्राकडून पुत्र मागितला. परंतु इंद्र त्यांची ही पुत्रप्राप्तीची इच्छा पूर्ण करू शकत नव्हते. इंद्राने शिलाद मुनींना सांगितले की तुम्ही शंकराची आराधना करा, तुमची इच्छा ते पूर्ण करतील. शिलाद मुनींनी तपश्चर्या करून शंकर भगवान यांना प्रसन्न केले आणि पुत्रप्राप्तीची आपली इच्छा सांगून दाखवली. तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल असं महादेवांनी सांगितले. एके दिवशी आपल्या अवतारात चालत असताना त्यांना वाटेत एक गोरं गोमटं बाळ सापडलं. ते जेव्हा त्याच्याजवळ गेले तेव्हा आकाशवाणी झाली की ह्याचे संगोपन कर, हा मुलगा तुझं आयुष्य सुखसमृद्धीने भरून देईल. शिलाद मुनींनी या मुलाचे नाव नंदी असे ठेवले. नंदी अर्थात नंद, नंदू, आनंद असा होतो. नंदी अभ्यासात आणि इतर विद्या शिकण्यात खूप तरबेज होता. शिवाय तो अत्यंत आज्ञाकारी देखील होता. एके दिवशी शिलाद मुनींच्या आश्रमात दोन साधू आलेत. त्यांचे नाव मित्र आणि वरुण होते. शिलाद मुनींनी त्यांची राहायची आणि सेवा करायची जबाबदारी नंदीकडे दिली, जी त्याने एकदम व्यवस्थितपणे पार पाडली. जाताना त्या दोन्ही साधूंनी शिलाद मुनींना शतायुषी भव असा आशीर्वाद दिला, परंतु नंदीला आशीर्वाद देताना ते थोडे कचरले. हे सगळं शिलाद मुनींनी पाहिले. जेव्हा साधू बाहेर निघत होते तेव्हा नंदीपासून लपून त्यांनी ह्या दोघांना आपली शंका विचारली. त्यावर ते साधू म्हणाले की आम्ही नंदीला शतायुषी होण्याचा आशीर्वाद नाही देऊ शकत, कारण त्याचं आयुष्य कमी आहे. हे ऐकून शिलाद मुनींना रडू कोसळले. इकडे ते नंदीने ते चटकन ओळखले आणि त्यांना विचारले की काय झाले. बराच वेळ सावरून झाल्यावर शिलाद मुनींनी घडलेलं सगळं नंदीला सांगतात. आपलं आयुष्य कमी आहे हे ऐकून काळजी करण्यापेक्षा नंदी जोरजोरात हसतो. शिलाद मुनींना हे पाहून आश्चर्य वाटते. नंदी म्हणतो की तुम्हाला साक्षात महादेवानी दर्शन दिले होते ना, मग मी पण त्यांना प्रसन्न करून त्यांच्याकडून आयुष्य मागतो, असं म्हणून नंदी महादेवाची उपासना करायला बसतो. नंदी हुशार असल्यामुळे महादेव लगेच प्रसन्न होतात. त्यांचे ते विराट रूप पाहून नंदी भारावून जातो. त्याची काहीच न मागण्याची इच्छा होते, तरी नियमानुसार त्याला मागावे लागणार असते. म्हणून नंदी म्हणतो की मला तुमच्याजवळ राहायचं आहे, ते पण कायम. हे ऐकून महादेव त्याला म्हणतात की माझ्याकडे असलेला बैल मरण पावला आहे, तू त्याच्या जागेवर आजपासून राहशील. तू माझे वाहन बनशील आणि समस्त गणांचा मुख्यही तूच राहशील. भगवान शंकरांनी उमाच्या संमतीने नंदीला संपूर्ण गण, गणेश आणि वेदांसमोर गणांचा स्वामी म्हणून अभिषेक केला. अशा प्रकारे नंदी नंदीश्वर झाला. नंदीचा विवाह मारुतांची मुलगी सुयशाशी झाला होता.
भगवान शंकराचे हे वरदान आहे की जिथे जिथे नंदी राहतील तिथे ते देखील राहतील. तेव्हापासून नंदी बैलाच्या रूपात महादेव जवळच असतो. दुसरे कथानुसार समुद्र मंथनाची कथा. समुद्र मंथनाच्या वेळी हलाहल नावाचे विष बाहेर आले होते, जे समस्त सृष्टीसाठी घातक होते. त्याला नष्ट करण्याचा एकच मार्ग होता, ते म्हणजे कोणीतरी ते प्राशन करायला हवे. सगळ्या देवांनी तेव्हा हे काम फक्त महादेवच करू शकतात असा विचार करून त्यांना विषप्राशनाची विनंती केली होती. महादेवांनी हलाहल विष पिल्यानंतर त्यांचा गळा निळसर पडला आणि त्यांना जळजळ व्हायला लागली, म्हणून त्यांना निळकंठ किंवा विषकंठ असं म्हटले जाते. महादेव ध्यानस्थ बसण्याचा प्रयत्न करत, परंतु त्यांच्या गळ्यात होणाऱ्या जळजळमुळे ते ध्यान करू शकत नव्हते. त्यावेळेस नंदी त्यांच्यासमोर बसून त्यांच्या गळ्याला फुंकर घालू लागला. त्यामुळे महादेव यांच्या गळ्यात होणारी जळजळ थांबली. तेव्हापासून महादेवाची ध्यानस्थ समाधी तुटू नये म्हणून नंदी त्यांच्यासमोर असतो अशी कथा आहे. असे म्हटले जाते, नंदीसमोर उभे राहिल्यावर महादेव यांची ती ध्यानस्थ अवस्था तुटते, म्हणून नेहमी महादेवाचे दर्शन नंदीच्या बाजूने घ्यावे. सद्गुरूंच्या अनुसार प्रत्येक शिवमंदिराच्या बाहेरील नंदी हे प्रतीक्षा आणि सावधतेचे प्रतीक आहे. नंदीच्या महादेवावर लावलेले ध्यान आपल्याला हे शिकवतं की आपणही मंदिरात जाऊन सगळे विचार एका बाजूला ठेवून सर्व लक्ष फक्त देवाकडे लावले पाहिजे.